हॅलो, नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे ना मी मस्त चटपटीत झणझणीत अशी पावभाजी, सर्वांना आवडणारी पावभाजी करून दाखवत आहे. तेल तापलं आहे, लसूण, कोथिंबीर आणि अद्रकची पेस्ट टाकली. त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो हे टाकले. थोडंसं मीठ टाकून त्याला चांगलं रगडून घेतलं. त्यामुळे काय होतं, एकजीव होते, भाजीला पण टेस्ट येते. हे आता चांगलं मऊ झालं आहे तेलामध्ये शिजून. त्याच्यात आता हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि तिखट लाल मिरची पावडर अशी दोन्ही पण घेतली आहे. हा पावभाजी मसाला आहे. तेल आणि तुपाचा पण मी वापर केलेला आहे हा त्याच्यामध्ये. छान मसाला तळून झालेला आहे. भाजी जी मी शिजवून रगडून घेतली आहे ती आता टाकत आहे. मस्त भाजी तयार आहे. अशाच नवीन नवीन रेसिपी बघत जा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.